पनवेल महानगरपालिकेचे आयुक्त मंगेश चितळे यांच्या वतीने पत्रकार दिन साजरा. पनवेल नवी मुंबई क्षेत्रात पत्रकारिता करत असलेले पत्रकार बांधव व भगिनी यांच्या समवेत दिनांक 6 रोजी सकाळी 11 वाजता पनवेल महानगरपालिकेच्या दालनात पत्रकार दिन साजरा करण्यात आला. लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून आपले कर्तव्य पार पाडत असलेल्या पत्रकार बंधू भगिनींना पत्रकार दिनाच्या दिवशी पत्रकारांच्या लेखणीला बळ देणारे पेन ही भेटवस्तू देत गुलाब पुष्पगुच्छ देऊन सर्व पत्रकारांना शुभेच्छा देण्यात आल्या. वृत्तपत्रांचा इतिहास हा जनतेचा आणि चळवळींचा इतिहास असतो. वृत्तपत्रे सामाजिकीकरणाच्या प्रक्रियेला गती देतात. त्याद्वारे लोकांना सामाजिक संकेत, कार्यात्मक भूमिका आणि मूल्य याबाबतचे शिक्षण दिले जाते. आणि याच विचारधारानुसार जवळपास 186 वर्षांपूर्वी म्हणजे 6 जानेवारी 1832 रोजी आचार्य बाळशास्त्री जांभेकरांनी दर्पण हे वृत्तपत्र सुरू करून मराठीतील आद्य संपादक होण्याचा बहुमान मिळवला. त्यांची आठवण म्हणून आपण 6 जानेवारी रोजी पत्रकार दिन साजरा करतो, असे यावेळी पनवेल मनपा आयुक्त मंगेश चितळे यांनी बोलताना सांगितले. यावेळी पालिका उपायुक्त, समस्त पत्रकार बंधू भगिनींसह पालिकेतील कर्मचारी वर्ग आदी उपस्थित होते. Bureau report, Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.